आपल्या जिभेसारखा खतरनाक अवयवच नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, आपले नातेवाईक दुरावतात. आपल्याकडून या जिभेमुळेच नको ते खाल्लं जातं, नको ते पिलं जातं आणि फक्त आणि फक्त हे सगळं एका जिभेमुळे होतं. आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे हे फक्त दोनच व्यक्तींना माहिती असतं. एक तो परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. आपल्या आयुष्यात चांगली वेळ येण्यापेक्षा चांगली माणसं येणं जास्त महत्त्वाचं असतं, कारण चांगल्या माणसामुळे चांगली वेळ येऊ शकते. कधी कधी आपल्याला काही गोष्टी कळायला खूप उशीर होतो आणि एवढा उशीर होतो की त्यावेळेस त्या कळूनही काहीच उपयोग नसतो. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी एकही या जगात समस्या नाही. फक्त आपण प्रयत्न करायला हवेत. वेळेला खूप खूप महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही अशा ठिकाणी वेळ अजिबात देऊ नका. व्हॉट्सॲप असो की जीवन, लोक फक्त स्टेटस पाहतात आणि आपली किंमत करत असतात. यशस्वी लोक त्यांच्या निर्णयाद्वारे जग बदलतात आणि असफल लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जी चांगली लोकं असतात त्यांचा सर्वश्रेष्ठ गुण हा असतो की त्यांना लक्षात नाही ठेवावं लागत, ते आपोआप आपल्या लक्षात राहतात. नातं निभावणं हे कुलपाकडून शिकावं. ते गंजून जाईल, तुटून जाईल, पण आपली चावी कधीच बदलणार नाही. तुम्ही बरोबर आहात तर काहीच सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत रहा. वेळ स्वतः साक्ष देईल आणि तुम्ही बरोबर आहात हे सिद्ध करेल. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची चांगल्या प्रकारे जाण असते तिच्या संसाराला कधीच काही कमी पडत नाही. ती स्त्री अंथरूण पाहून पाय पसरते. वेळ, विश्वास आणि आदर हे तीन असे पक्षी आहेत जे एकदा एका ठिकाणाहून उडाले की ते परत त्या ठिकाणी कधीच बसत नाहीत. सांभाळून ठेवणे ही पण एक कला आहे. मग ती संपत्ती असो, नातं असो, आपल्याला सांभाळता आलंच पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती नम्रतेने नमस्कार करते त्यावेळी समजून घ्या की जगातील सर्वात मोठी श्रीमंती तुम्ही कमावलेली आहे. कोणीच कोणावाचून मरत नाही इथं, कारण प्रत्येकाला वेळ जगायला शिकवते. चांगले संस्कार कुठल्या मॉलमध्ये नाहीत मिळत, तर ते एका चांगल्या कुटुंबामध्ये मिळत असतात. एक वेळ अपमान सहन करा, पण लाचार बनून राहू नका, कारण ती गुलामगिरीची पहिली पाठराखण आहे. संगतीचा परिणाम वाईट होतो असं म्हणतात, पण यावर विश्वासच बसत नाही. तसं असतं तर काट्यांना सुवास लागला असता आणि फुलांना टोचणं आलं असतं. अवघड याचा अर्थ अशक्य असा होत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला कष्ट थोडे जास्त करावे लागणार आहेत.
सुंदरता आपल्या असण्यात असावी, फक्त दिसण्यात नाही. सुंदरता आपल्या विचारात असावी, फक्त दिखाव्यात नाही. नाती जपताना दिखावा नाही, तर त्यात आपुलकीचा ओलावा असावा लागतो, तरच ती नाती दीर्घकाळ टिकतात. विचारपूर्वक घेतलेला योग्य निर्णयसुद्धा तुमची गुणवत्ता सिद्ध करतो. झाडावर एका सरड्याने आत्महत्या केली होती. सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं, मी आजकाल रंग बदलण्यात माणसांची बरोबरी करू शकत नाही. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस तुम्हाला अनुभवायला मिळतील. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत आलेले असतात. स्वीकारावा लागला तर काही काळ अंधपणाही स्वीकारावा आणि पुढे अशा वेळेस आपले डोळे उघडावेत की ज्यावेळी त्या डोळ्यात जग जाळण्याची शक्ती आलेली असेल. माणूस आपली कीव करून घेण्यात भारी रमतो. खोटी कीव करून घेण्याची त्याला एकदा सवय जडली की ती एखाद्या व्यसनापेक्षाही भयंकर असते. तो फक्त सहानुभूती मिळवतच सुटतो. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं असं म्हणतात, पण कधीकधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी सुद्धा काही वेळ जाऊ द्यावाच लागतो. आपल्या वर्तमानातूनच सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्यकाळ खूप धूर्त आहे, तो फक्त आपल्याला आश्वासन देतो, खात्री कशाचीच देत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या वागण्यातून इतरांना जळवण्याचा प्रयत्न करता तेव्हा ते जळवणं राहतं बाजूला, खरं तर तुम्ही त्यांच्या मनातून उतरण्याचा प्रयत्नच अधिक करत असता.